मित्रो नमस्कार. आज विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याचे निकालही लागले. म्हणजे बहुचर्चित अशी ही विधान परिषदेची निवडणूक होती. मागच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार बावीस सालच्या निवडणुकीत राज्यसभा आणि विधानसभाच्या अगदी आठवडाभराच्या अंतरालाने दोन निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये पहिल्या निवडणुकीत आणि दुसऱ्या निवडणुकीत devendra fadanvis आणि कंपनी जी म्हणजे त्यात अश्विनी वैष्णवही होते, या मंडळींनी ह्या निवडणुका हा एक प्रकारचा बुद्धिबळाचा डाव असतो हे राजकारण्यांना दाखवून दिलं, म्हणजे राजकीय अभ्यासकांनाही दाखवून दिलं की इथे नुसती वोटिंग होते किंवा मतदान होतं, आमदार येऊन मतदान करतात आणि मग ज्याला जास्त मतं मिळतात तो जिंकतो, असा काही प्रकार नाही. इथे पहिल्या पसंतीची मतं, दुसऱ्या पसंतीची मतं, मग त्यात कोणत्या पद्धतीनं समोरच्या म्हणजे विरोधी पक्षाची मतं बाद करता येऊ शकतात, या सगळ्या गोष्टी ध्यानात घेत त्या दृष्टीनं व्यूहरचना रचली जाणं आणि त्यालाच एक प्रकारचं बुद्धिबळ म्हटलं गेलं होतं. आणि ते बुद्धिबळ आपल्याकडे जास्त आहे हे दाखवून देण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी मागच्या दोन निवडणुकांमध्ये केलं होतं. एक तर राज्यसभेची दोन हजार बावीस सालच्या आणि त्यानंतर आलेल्या विधान परिषदेची. ही तिसरी निवडणूक होती विधान परिषदेची. या तिन्ही निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी बुद्धिबळाचा जो पट मांडला होता तो सहज जिंकून दाखवत या निवडणुकांमधली हॅट्रिक आज साजरी केली. हॅट्रिकच म्हणावी लागेल, भले मध्ये दोन सव्वा दोन वर्षांचा अंतराल असला तरी मागच्या दोन आणि ही तिसरी सलग, याचा अर्थ ही हॅट्रिक झाली. तर ही हॅट्रिक देवेंद्रजींनी साजरी केली, पण या हॅट्रिक मागे त्यांनी लढवलेल्या सगळ्या ज्या क्लुप्त्या होत्या त्यांचा सांगोपांग विचार करणं गरजेचं आहे. मित्रो, ही निवडणूक ज्या पद्धतीनं लढवली जात होती त्या निवडणुकीत अनेक अटकळी बांधल्या गेल्या. शिवसेना शिंदे गटाच्या काही आमदारांना मातोश्रीवर परतण्याचे वेध लागलेत, ते फुटणार आहेत. अजितदादांचा तर अख्खा गटच हवालदिल झालेला आहे लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणि त्यातले बरेचसे आमदार हे शरद पवारांच्या संपर्कात आहेत आणि ते पुन्हा स्वगृही जायला तयार आहेत आणि त्याची झलक आपल्याला या विधान परिषदेच्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे असं बोललं जात होतं. एक मोठा चंक अजितदादांचा जो समर्थक आमदारांचा गट आहे त्यातला फुटून शरद पवारांकडे येणार आहे आणि त्याची नांदी या निवडणुकीत पाहायला मिळेल असं म्हटलं जात होतं. आणि त्याच जोरावर शरद पवारांनी पवार पुरस्कृत अशा जयंत पाटलांना, म्हणजे ते वाळव्याच्या जयंत पाटील नाहीत, हे अलिबागचे जयंत पाटील, या अलिबागच्या जयंत पाटलांना उभं केलं होतं शरद पवारांनी. मी त्यांच्याबद्दलची एक आठवण सांगतो. पंच्याण्णवला जेव्हा मी आमदारांचा पी ए म्हणून विधानभवनात प्रवेश केला तेव्हा पहिल्यांदा एक बहीण भावाची जोडी पाहिली होती. चेहरेपट्टीमधलं साम्य हे सांगून जात होतं की हे बहीण भाऊ आहेत. एक होते जयंत पाटील आणि दुसऱ्या मीनाक्षी पाटील. शेतकरी कामगार पक्षाचे हे दोन आमदार. सलग पाच टर्म जयंत पाटील, मीनाक्षी पाटील यांचं निधन झालं काही महिन्यांपूर्वी, पण जयंत पाटील हे पाच टर्म, मागचे पाच टर्म विधानभवनात दिसत आहेत, निवडून येत होते आमदार म्हणून. अशा जयंत पाटलांना यावेळेला घरी बसवण्याचा कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम झाला आहे. कारण जयंत पाटील धनाढ्य आहे, त्यांच्याकडे पैसा आहे आणि त्या पैशाच्या जोरावर जो घोडेबाजार चालतो विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये तो ते करत आलेत आणि प्रत्येक वेळेस ते निवडून येत होते. काही वेळेला शरद पवारांची मदतही होत होती त्यांना. हे सगळं गृहीत जरी धरलं तरी आज शरद पवारांच्या वाट्याची जी मतं होती ती तरी नेमकी त्यांना मिळाली आहेत का? कारण जोवर मी हा व्हिडिओ शूट करतो तोवर त्यांच्या नावापुढे बारा मतं दिसत आहेत मला, मिलिंद नार्वेकरांना बावीस मतं, म्हणजे त्यांना एक मत दुसऱ्या पसंतीचं वगैरे मिळालं की ते जिंकतील. म्हणजे विकेट पडली आहे जयंत पाटलांची आणि ती विकेट जयंत पाटलांची पडली याचा अर्थ ती शरद पवारांची विकेट पडली. कारण जयंत पाटील हे शरद पवार पुरस्कृत उमेदवार होते, कारण त्यांनी आपला एकही अधिकृत उमेदवार उभा केला नव्हता. त्या उलट अजितदादांनी दोन उमेदवार उभे केले होते, एक तर आपले शिवाजीराव गर्जे आणि त्यांचे दुसरे उमेदवार होते राजेश विटेकर. त्यांच्याकडे खरं तर चाळीस प्लस दोन अशी बेचाळीस एक मतं होती, पण त्यांना सत्तेचाळीस मतं मिळाली. याचा अर्थ त्यांना पाच अतिरिक्त मतं मिळाली. दावा केला जातोय की ज्या पक्षाकडे त्यांच्या उमेदवाराला जिंकून दिल्यानंतर, पहिल्या पसंतीची मतं दिल्यानंतर जी मतं उरतात म्हणजे काँग्रेसची, त्यांच्या प्रज्ञा सातव यांना पंचवीस एक मतं मिळाली आणि त्या जिंकून आल्यात. मग उरलेली जी मतं आहेत ती मतं कुठे गेली, कोणत्या उमेदवाराला मिळाली, हा संशोधनाचा विषय. आता जेव्हा सगळी इत्यंभूत आकडेवारी आपल्या हातात येईल त्यावर आपल्याला सविस्तर बोलता येईल. पण मला या व्हिडिओतून एवढंच मांडायचं आहे की महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार विजयी झालेत, त्यांचं आपण अभिनंदन करूया. पण या अभिनंदनात सगळ्यात आधी पात्र जे आहेत ते devendra fadanvis, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या पाच उमेदवारांपैकी पहिल्या चार उमेदवारांना, सदाभाऊ खोत हे शेवटी त्यांनी एक दुय्यम भूमिकेतल्या अभिनेत्यासारखं त्यांना जरा बाजूला ठेवलं होतं. चार प्रमुख अभिनेत्यांना या चित्रपटात प्राधान्य दिलं गेलं. त्यात पंकजा मुंडे, परिणय फुके, ते अमित गोरखे आणि योगेश टिळेकर. त्यातले योगेश टिळेकर हे सगळ्यात पहिल्याच प पहिल्याच फटक्यात निवडून आले. ते सग पहिला उमेदवार विजयी घोषित झाला तो योगेश टिळेकर यांच्या नावाने.
या सगळ्यांना सव्वीस सव्वीस मतं मिळाली आहेत. अशा चार उमेदवारांना सव्वीस मतं मिळाल्यानंतर एकशे चार मतांचा तिथेच फडशा पडलेला होता. मग सदाभाऊ खोतांना जी मतं मिळाली ती पहिल्या पसंतीची चौदा, नंतर बारा मतं ही दुसऱ्या पसंतीची. ह्या सगळ्या गोष्टी जुळवून आणण्यासाठी जो काही बुद्धिबळाचा पट मांडला होता देवेंद्रजींनी तो महत्त्वाचा होता. त्याचसोबत त्यांनी शिंदेंच्या दोन आमदारांना निवडून आणणं, अजितदादांच्या दोन आमदारांना निवडून आणणं, यासाठी कोणत्या जबाबदाऱ्या कुणाला दिल्या होत्या आणि त्या कशा कशा त्या लोकांना कामाला लावलं गेलं होतं हे आपण मागच्या निवडणुकीत पाहिलं आहे. जसं संजय कुटे हे पडद्यामागचे सूत्रधार होते आणि यावेळेला नेमकं कुणी कुणी काय काय केलं हे आता येत्या काही दिवसात ते स्पष्ट होईलच, त्यावरही आपण बोलूच. पण प्रथमदर्शनी असं दिसतंय की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं बुद्धिबळाचा हा पट मांडला, आपल्या पहिल्या चार उमेदवारांना पहिल्या पसंतीची मतं प्लस तीन मतं अधिकची देऊन त्यांना सिक्युअर करून त्यांना निवडून आणलं. सदाभाऊंनाही चौदा प्लस बारा असं करत त्यांनाही निवडून आणलं. भावना गवळी आणि कृपाल तुमाने शिवसेनेचे, त्यांनाही त्यांच्या अपेक्षेप्रमाणे अतिरिक्त मतं मिळाली आहेत, कारण त्यांच्याही चोवीस आणि पंचवीस म्हणजे एकोणपन्नास मतं मिळाली. खरं तर आता त्यांचे जे काही विधान भवनातले आमदार आहेत त्यांची संख्या पाहता हा आकडा जास्त आहे. म्हणजे खरं तर झालं असं की दोनशे चार मतं महायुतीची आपण पकडून चालू, जवळपास या तिन्ही पक्षांची म्हणजे शिवसेना, शिंदे गट, अजितदादांचा गट आणि भाजप, त्याचसोबत काही अपक्ष, या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर दोनशे चार भरते, पण दोनशे तेवीस मतं पहिल्या पसंतीची दोनशे तेवीस मतं ही युतीच्या उमेदवारांना, महायुतीच्या उमेदवारांना पडलेली. याचा अर्थ पहिल्या फेरीत किती मोठा उलटफेर झाला आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर ज्या पद्धतीनं हे नियोजन केलं गेलं आहे हे तितकं सोपं नसतं, दि जेवढं दिसतं तेवढं सोपं नसतं. आणि जसं म्हटलं जात होतं की लोकसभेच्या निवडणुकीनंतर आत्मविश्वास वाढलेल्या महाविकास आघाडीने जर महायुतीला ह्या निवडणुकीतही धोबीपछाड दिला, वल्नरेबल कोण होतं तर शिंदे गटाकडे फार बारकाईनं पाहिलं जात होतं, त्याहीपेक्षा जास्त अजितदादांच्या गटाकडे पाहिलं जात होतं की ह्यांचे आमदार फुटणारच आहेत. ईत उपर हिंमत एवढी वाढली होती की भारतीय जनता पक्षाचेही आमदार गळाला लागतील का अशी चाचपणी सुरू झाल्याचे आपल्या कानावर आलं होतं. तसे प्रयत्नही सुरू होते. पण झालं काय, या तिन्ही पक्षांना शिंदेंच्या शिवसेनेला, अजितदादांच्या राष्ट्रवादीला आणि भारतीय जनता पक्षाला त्यांच्या आमदारांनी ठरवून दिल्याप्रमाणे मतदान केलेलं आहे. या उलट बहुजन विकास आघाडी हितेंद्र ठाकूरांची त्यांची तीन मतं, एम आय एमच्या दोन आमदारांची मतं ही सुद्धा महायुतीलाच मिळाल्याचं यावरून स्पष्ट झालेलं आहे. याचा अर्थ आजच्या घडीला तातडीनं जर विधानसभेच्या निवडणुका घेतल्या गेल्या तर काय चित्र असेल, काय चित्र असेल हे सगळं नीट आपण अभ्यासलं तर आपल्या लक्षात येईल की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीने लोकसभेच्या काही मतदारसंघात जी आघाडी घेतली होती आणि त्यावरून असा एक अंदाज बांधला जात होता की विधानसभेला महायुतीचा पराभव होणार आहे, दणकून पराभव होणार आहे, तर तसं चित्र दिसत नाही आहे. किमान एक मान्य की विधानसभेला थेट जनता मतदान करणार आहे, तो जनतेचा कौल असणार आहे. पण आज हा जो काही बुद्धिबळाचा जो खेळ मांडला होता, ज्या पटावरच्या सोंगट्या मांडल्या होत्या, त्या कोणत्या खाण्यात कधी फिरवायच्या, कुठल्या रकान्यात कधी भरायच्या, हे ज्याला परफेक्ट समजतं तोच आपल्या शत्रूचा, विरोधकांचा परफेक्ट कार्यक्रम करू शकतो. त्यामुळं हा जो काही दोनशे चोवीस मतांचा जो काही खेळ झाला आहे महायुतीकडून, म्हणजे दोनशे चोवीस पार झालेत महायुती, त्यात कोणी कोणाचा गेम केला आहे हे अद्याप उघड व्हायचं आहे. पण प्रथमदर्शनी तर असंच दिसतंय की काँग्रेसची मतं फुटलेत. त्याचबरोबर शरद पवारांचा जो काही करिश्मा होता, जी जादू होती, जी काही सहानुभूती होती, ती काही आमदारांवर चाललेली नाही आहे. आणि ह्या पद्धतीनं विधान परिषदेत एका अर्थानं शरद पवारांच्या उमेदवाराचा म्हणजे जयंत पाटलांचा पराभव झाला आहे. पर्यायानं तो शरद पवारांचा पराभव आहे. काका दादांचा गेम करणार असं कालपर्यंत बोललं जात होतं, परंतु दादांनीच काकांचा गेम केला की काय असं एकंदर चित्र निर्माण झालं आहे. मतं फुटली कुणाची, काँग्रेसची की शरद पवारांची की शिवसेना उबाठा गटामधल्या काही आमदारांनी महायुतीला मतदान केलं आहे, हे काल परतवे उघड होईलच. त्यावरही आपण एक वेगळा व्हिडिओ आणि एक वेगळं विवेचन सादर करू. तुर्तास हा जो विजय आहे त्या विजयाचे शिल्पकार devendra fadanvis आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. एका प्रकारे मागच्या दोन सलग विजयानंतर हा तिसरा विजय साजरा करत देवेंद्रजींनी हॅट्रिक साजरी केलेली आहे. त्या हॅट्रिकला पुन्हा एकदा आपण खुल्या दिलानं दाद दिली पाहिजे, त्यासाठीच हा व्हिडिओ होता. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.